उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari. संकट येऊ असो तुफान अपयशाचे, राजयोगी बनू मिळेल सामर्थ्य धाडसाचे. स्वप्न सजूनी घेऊ स्वच्छंद ही भरारी, हिम्मत ठेवूनी यशाची सर करू पायरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.
दर्शक हो, नमस्कार. उंच भरारीच्या आजच्या भागामध्ये सगळ्यांचं स्वागत. आपण म्हणतो सत्यमेव जयते, अर्थात नेहमी सत्याचाच विजय होतो. खरं बोललं पाहिजे, सत्य मार्गावरून चाललं पाहिजे, हे लहानपणापासून आपल्या मनावर बिंबवलं जातं. पण आजची परिस्थिती पाहता, कट थ्रोट कॉम्पिटिशन पाहता, आजच्या युवा पिढीला या मार्गावरून चालण्यात काही अडचणी नक्की येत असतील. त्यांच्या मनातही काही प्रश्न असतील, काही शंका असतील, ज्यांचं समाधान करून देण्यासाठी आज आदरणीय ब्रह्माकुमारी लक्ष्मी दीदी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. YOUTH या शब्दाच्या स्पेलिंगमधलं T हे अक्षर ट्रूथ याविषयी दीदी आज आपल्याला सांगणार आहेत. स्वागत करूया लक्ष्मी दीदींचं. दीदी नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
ओम शांती.
मागच्या काही भागांमध्ये आपण YOUTH विषयी, युवांविषयी बोलतोय.
हम्म.
आज आम्हाला उत्सुकता आहे जाणून घेण्याची सत्यता याविषयी.
ज्याप्रमाणे यूथच्या या स्पेलिंगमधल्या एक एक अक्षरानुसार आपण एक एक क्वालिटी, एक एक विशेषता पाहतोय, तर त्यानुसार T फॉर ट्रुथफुल, सत्यवादी होऊन राहणं.
हम्म.
आता आजच्या या युगात जिथं सगळीकडं ज्याच्यासाठी म्हटलेलं आहे झुटी माया झुटी काया, झुटा पुरा संसार, म्हणजे जिथं सगळीकडं असत्यतेचा बोलबाला आहे, अशा जगामध्ये, अशा युगामध्ये आपल्याला सत्यवादी होऊन चालायचंय म्हणजे जणू पाण्यात राहून पाण्याच्या विपरीत दिशेने चालायचंय, अशीच एक परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
परंतु जसं मासा पाण्यात राहून पाण्याच्या विपरीत दिशेने पोहतो तेव्हाच तो जिवंत राहतो, त्याच पद्धतीने अशा या कलियुगामध्ये जिथं सगळीकडे असत्यता आहे, अशा जगामध्ये युवकांनी सत्यतेची मशाल हाती घेऊन मार्गक्रमण करावं तर तो खरंच या जगात जिवंत राहील, म्हणजे अजरामर होईल.
हम्म. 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 दीदी, हे ऐकायला जरी खूप छान वाटत असलं तरी देखील म्हणजे जेव्हा सगळेच जण, जेव्हा आपण म्हणतो की खोटं बोलण्याला जिथे पर्याय नाही, तर हे म्हणजे ऐकायला खरंच खूप छान आहे, पण प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये युवकांनी हे कसं धारण करावं?
<laughs> ज्याप्रमाणे जर तुम्ही स्वतःमध्ये हे दृढ निश्चय केलेला आहे की मला सत्यतेने चालायचंय, सत्यतेची मशाल हाती घ्यायचंय, सत्यवादी होऊन चालायचंय, जेव्हा तुमच्यामध्ये दृढता आहे तर त्या दृढतेला या सत्यतेच्या कसोटीवर खरं उतरण्यासाठी बऱ्याच अशा अडचणींना तोंड द्यावं लागेल, बऱ्याच गोष्टी सहन करावं लागेल. हा मार्ग सोपा नाहीये, परंतु एकदा जर का तुम्ही या सत्यतेवर तुम्ही दृढ होऊन चालत राहिलात तर एकदा त्या अडचणींना पार केल्यानंतर तुमचा मार्ग सहज होऊ शकेल, कारण तुमची ओळख जगाला होईल.
हां.
त्यामुळे सुरुवातीला हा मार्ग अवघड वाटेल, सत्यवादी होऊन चालणं, परंतु एकदा का तेवढा स्पीड ब्रेकर क्रॉस झाला तर त्यानंतरचा मार्ग एकदम सरळ असेल.
हां. हां.
कारण जीवनामध्ये जसं म्हटलं जातं, चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात, तसंच चांगल्या व्यक्तीला अनेक विरोधकही असतात.
हं. हं. हं, हं.
जेव्हा आपण सत्यतेच्या आधारे चाललेलो आहोत, म्हणजे एक चांगलं व्यक्तिमत्व घडवतोय, तर अशा वेळेस अनेक विरोधकही भेटतील तुम्हाला, तुमचे पाय खेचू पाहणारे किंवा तुमच्या सत्यतेची परीक्षा घेणारे.
हां. हं, हं. युवांविषयी जेव्हा आपण म्हणतोय, तरुण पिढीविषयी, तेव्हा तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण बघतो, म्हणजे तुम्ही आम्ही सगळेच जण अनुभवी आहोत की आपल्या घरामधली जी युवा पिढी आहे की त्यांना एखादी गोष्ट मिळवायची असते, पण घरातले नाही म्हणतात.
हम्म, हम्म. <laughs> बरोबर. हम्म.
अगदी साधं कुठे आउटिंगला जायचंय तरी घरातले म्हणतात नाही, अमुक एक वाजता परत यायचं, किंवा असे काही निर्बंध घातले जातात.
हो. हम्म.
हे तरुण पिढीला मान्य होत नाहीत.
बरोबर.
माझे मित्रमैत्रिणी सगळेच जण जात आहेत, मग मी का एन्जॉय करायचं नाही, मी तिथे का भाग घ्यायचा नाही?
हम्म.
आता हे जर वारंवार घडलं तर मग मला असं वाटतं की तरुण पिढी कुठेतरी की मग खोटं बोलण्याकडे प्रवृत्त होते, की घरी काहीतरी खोटं सांगायचं, ती एन्जॉयमेंट करायची.
अगदी खरंय. हम्म.
पण जसं म्हणतात की एक खोटं लपवण्यासाठी शंभर खोटं बोलायला लागतं.
हम्म. अगदी खरं आहे, बरोबर आहे. जर मग एक खोटं लपवण्यासाठी शंभर खोटे बोलावे लागत असतील आणि परत ते लक्षातही ठेवावं लागतं, हा, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात.
आपण काय खोटं बोललोय. हम्म,
पण जे आहे जसं आहे, सत्य ज्यावेळेस आपण सांगतो तर सत्यतेसोबत निर्भयता असते.
हम्म.
म्हणजे व्यक्ती धाडसी होऊन जातो, मी सत्य बोलतोय, आणि त्याचबरोबर ते सत्य बोलल्यामुळे त्याला त्या गोष्टी आठवणीत ठेवाव्या नाही लागत की मी असं केलं होतं, तसं केलं होतं, काय बोललो होतो हे लक्षात ठेवायची गरज नाही पडत.
हम्म. हां. काय बोललो तो हे लक्षात ठेवायची गरज नाही.
पण खोट्यासाठी लक्षात ठेवावं लागतं आणि ज्याची साथ घेतली होती त्यालाही सांगायला लागतं की आपण असं बोलायचं बरं का, आणि असं बोललो होतो, तू कुठे बोलू नकोस.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो, खरंय. हो. तू हे कुठे बोलू नकोस. हम्म.
परंतु जो सत्य असतो तो निर्भय असतो, तो धाडसी असतो, त्याला कशाची भीती नसते.
हम्म. हम्म.
म्हणून तर म्हटलं ना, सत्यमेव जयते.
बरोबर आहे. हम्म.
सत्याची विजय ही नेहमीच आहे.
हम्म, हम्म.
सत्य हे सूर्यासारखं आहे, प्रकाशमान आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं झाकण लावता येत नाही.
हम्म, हम्म. हम्म. दीदी, हे सगळं बरोबर आहे की आपण सत्य बोलत असू तर आपल्याला ते लक्षात ठेवण्याची गरज नाही.
हम्म. बरोबर.
पण कित्येकदा असंही बघायला मिळतं की मी खरं बोलतेय, मी नेहमीच खरं बोलत आलेली आहे, पण इतर काही जण माझ्याविषयी खोटं बोलतात किंवा माझ्या संदर्भामध्ये काहीतरी खोटं
हम्म. खोटा आरोप लावतील.
खोटा आरोप लावला जातो, काही पसरवलं जातं.
बरोबर.
मग अशा वेळेला माझी भूमिका काय असावी? सत्यवादीची माझी भूमिका काय असावी?
खूप चांगला प्रश्न आहे. तुम्ही सत्याच्या मार्गावर जेव्हा चालत असता त्यावेळेस अनेक लोक असे असतात की तुम्हाला म्हणतील फार साधू बनतोय, एकदम प्रत्येक ठिकाणीच काय खरं बोलायची आवश्यकता आहे, एवढं सत्य मार्गाने चालण्यासारखा युग नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला मागं खेचणारे बरेच लोक असतील आणि जेव्हा तुम्ही सत्याने जेव्हा सगळ्यांचं मन जिंकत असता तर कुठंतरी काही लोक अशी असतील ज्यांना ईर्ष्या होतीये.
हम्म.
म्हणजे तुम्ही सत्याने विजय मिळवताय, सत्याच्या मार्गावर पुढे जाताय, तुम्ही प्रगतीपथावर आहात, तुमच्या सगळ्याच गोष्टी तुमच्या फेवरमध्ये, म्हणजे काहीतरी चांगलं चांगलंच घडत चाललेलं आहे, कारण सत्याची साथ आहे आणि जिथं सत्य आहे तिथे ईश्वर आहे, त्याच्यामुळं तुम्ही पुढे चाललेला आहात.
हो. हम्म. हम्म. हो. हो, हो. बरोबर आहे. हम्म, हम्म.
पण काही लोकांना जेव्हा बघवत नाही, जलसी ईर्ष्या होते, तेव्हा नक्कीच ते काहीतरी खोटे आरोप करतील, तुमच्याबद्दल काहीतरी खोटं पसरवतील आणि लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काहीतरी खोटं बोलून विष कालवायचा प्रयत्न करतील.
जेलसी होते आपण म्हणतो. हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि जेव्हा ही अशी गोष्ट तुमच्या स्वतःपर्यंत येऊन पोचते तर नक्की जेव्हा तुम्हाला हे कळतं, तुम्ही असं काहीच केलेलं नसतं आणि तुमच्यापर्यंत अशा प्रकारची काहीतरी गोष्ट येते तर नक्कीच वाईट वाटण्यासारखं आहे किंवा थोडंसं वाईट फिलिंग येतेच, राग येतो, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
हम्म. हो. हम्म. हो. कधी-कधी रागही येतो. हम्म. हम्म, हम्म.
परंतु तुम्ही सत्य आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला तिथे घाबरायची आवश्यकता नाही.
हं, हं.
आणि जो महत्त्वपूर्ण व्यक्ती आहे ज्याच्यापुढे तुम्हाला स्वतःला स्पष्ट करायचं आहे, तर म्हटलं जातं सत्याला सभ्यतेने सिद्ध केलं जातं.
हां. हं.
सत्यासाठी कुठल्याही प्रकारची जिद्द किंवा असभ्यता किंवा राग या प्रकारे स्पष्ट केलं जात नाही.
हं, हं. हं, हं.
जो सत्य आहे तो निवांत आहे, निश्चिंत आहे, त्याला स्वतःवर विश्वास आहे.
हं. हं.
लोक असं बोलतात पण मी असं काही केलेलं नाहीये, त्याच्यामुळे तो स्वतः निश्चिंत असल्यामुळं ज्याच्यापुढं तुम्हाला क्लॅरिफिकेशन द्यायची आवश्यकता आहे तर तिथं सभ्यतेने, शांतीने तुम्ही स्वतःला तिथे मांडू शकता.
हं, हं. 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 हं.
आणि तुम्ही सभ्यतेने स्पष्टीकरण दिल्यानंतरही असं काहीतरी घडतंय तर तुम्हाला शांत बसणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. दीदी, तुम्ही सभ्यता हा जो शब्द वापरलाय तो खूप छान आहे इथे.
हं.
म्हणजे आजकालच्या जगामध्ये जेव्हा आपण एटिकेट्स पाळणं असा शब्द वापरतो की तुमचा पेहराव कसा असावा, तुम्ही कसं दिसलं पाहिजे, तुम्ही समोरच्याशी भेटल्यानंतर कसं वागलं पाहिजे, हे सगळं एटिकेट्समध्ये मोडतं.
हं. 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 बरोबर.
पण बऱ्याच वेळेला असं दिसून येतं की ही सभ्यता निव्वळ वरवरची पाळली जाते.
हं. हां, खरं आहे.
म्हणजे सांगायचं असतं एक, मनामध्ये वाटत असतं ही व्यक्ती तर अशीच आहे, म्हणजे त्याचे अवगुणच लक्षात येत असतात, पण समोरून बोलताना मात्र एटिकेट सभ्यता पाळताना असं सांगितलं जातं, वा वा तुम्ही किती चांगले, तुम्ही किती छान आहात.
हं. हं. बरोबर. हं, हं. <chuckles> बरोबर.
हे देखील एक प्रकारचं खोटंच आहे की.
अगदी खोटं आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचा ड्युअल पर्सनॅलिटी व्यक्ती कधी बनू नये.
हां.
आत एक आणि बाहेर एक असं कधीच असू नये.
हं.
आणि ही पर्सनॅलिटी स्वतःसाठी धोक्यादायक आहे.
हां.
त्याच्यामुळं जे आतमध्ये आहे ते बाहेर असावं. आणि हे कधी ना कधी मग ही ड्युअल पर्सनॅलिटी लोकांच्या समोर येऊनच जाते आणि लोक मग तुमच्यावर अशा प्रकारचा स्टॅम्प लावून देणार की हा व्यक्ती ड्युअल पर्सनॅलिटीचा आहे.
हं. अशीच आहे. खरंय.
कारण म्हणजे मनात काहीतरी वेगळंच आहे आणि त्याच्यासमोर तुम्ही खूप छान आहात, खूप चांगला आहात आणि जवळचा कोणी भेटला त्याला जाऊन सांगितलात की मी त्याला असं म्हटलो होतो परंतु खरं तो असा नाहीच आहे, हा विचित्रच आहे.
हं. हं. तसाच आहे. हां. हं, हं.
म्हणजे तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीपुढंच तुमचीच ड्युअल पर्सनॅलिटी सिद्ध करून दाखवली.
म्हणजे जे खरं आहे ते खरं न सांगता खोट्याचा आधार आपण बऱ्याच वेळेला घेत असतो.
हं. हो.
आणि हे मला असं वाटतं की आज जे गेल्या काही भागांमध्ये आपण सोशल मीडिया आणि ह्या संदर्भात जी चर्चा करत होतो की युवा पिढी त्याच्यावर किती अवलंबून आहे, तर हा खोटेपणाचा जो मुद्दा आहे, म्हणजे आहे एक पण दाखवायचं दुसरं, हा मला वाटतं हल्ली सोशल मीडियामधनं पण जास्त त्याला युवा पिढी त्याच्या आहारी गेलेली आहे, सत्यतेपासून कुठेतरी ती लांब चाललेली आहे.
हां. हं, हं. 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 हां. अगदी गेलेला आहे, बरोबर. त्याच्यामुळे पुन्हा कुठंतरी स्वतःचं आत्मपरीक्षण करून थोडंसं स्वतःला वळून पाहण्याची आवश्यकता आहे की कुठं आपण अशा पद्धतीने भरकटत तर नाही चाललोय, अशा गोष्टींच्या आहारी तर नाही चाललोय.
हम्म. हां. हम्म.
मला असं वाटतं प्रत्येकाने स्वतःला बघावं की कुठं माझ्याकडून अशा प्रकारची कृत्य तर घडत नाहीये आणि मग असं ड्युअल पर्सनॅलिटीमध्ये तर वागत नाहीये.
हम्म.
ह्या गोष्टी बघण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
आणि सत्यतेच्या आधारावर चालण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे दृढता.
खरंय.
ज्यावेळेस स्वतःमध्ये आपण दृढ संकल्प करू की काहीही झालं तरी मला सत्यतेच्याच आधारावर चालायचंय.
हम्म. हां. दीदी, ह्या सगळ्या मार्गामध्ये अनेक अडचणी पण येतात, मग त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नक्कीच सत्याच्या मार्गावर चालत असताना बऱ्याच अशा अडचणी येतील ज्या गोष्टींना तुम्हाला सहन करावं लागेल. तिथे तिथे थोडं थांबावं लागेल, सहन करावं लागेल, धैर्याने घ्यावं लागेल.
हो. हम्म.
लगेचच आपण मी सत्य बोलत असताना देखील माझ्यासोबत असं होतंय म्हणून आपण एकदम उद्वेग करू शकत नाही.
हम्म. बरोबर.
मला आठवतंय एक लहान मुलगा शाळेमध्ये वर्गात त्याला मन लागत नव्हतं म्हणून तो शिक्षकांना म्हणतो की मला बाहेर जायचंय.
हम्म. हम्म. हां.
शिक्षक वर्गाच्या बाहेर जायचंय.
वर्गाच्या बाहेर जायचंय. हां.
शिक्षक म्हणतात नाही, वर्गात बस.
हां.
तो पुन्हा उठतो, तो म्हणतो माझं मन लागत नाहीये वर्गात, मला बाहेर जायचंय.
हम्म, हम्म.
तर शिक्षक तरी त्याला म्हणतात नाही, तुला बसायचंय, वर्गातच बसायचंय, शाळेत आलायस ना तर तुला वर्ग हां तुला वर्गात बसायलाच पाहिजे, तू शांतपणे बस.
काही नियम असतात. हां. हो. हम्म, हम्म.
पुन्हा तिसऱ्यांदा उठतो आणि म्हणतो की मला नाही बसायचं, माझं मन नाही लागत आहे वर्गात, अभ्यासात मन नाही लागत आहे.
हां. हां.
तर शिक्षक पुन्हा त्याला त्याच जबरदस्तीने वर्गात बसवतात. त्या ठिकाणी शिक्षक त्याच्याशी संवाद साधू शकले असते की बाळा काय झालंय, काय होतंय, परंतु त्याला बसवलं जबरदस्तीने.
हम्म. हो. हम्म, हम्म.
मग त्यावेळेस तो विद्यार्थी शिक्षकांना म्हणतो की या ठिकाणी मी तुम्हाला सत्य सांगितलं की माझं मन लागत नाहीये म्हणून मला वर्गात बसायचं नाहीये, पण त्याऐवजी मी जर या ठिकाणी तुम्हाला हे म्हटलं असतं की माझ्या पोटात दुखतंय, हां माझं डोकं दुखतंय, त्याच्यामुळे मला जरा बाहेर जायचंय, मी जर खोटं बोललो असतो तर तुम्ही लगेच मला बाहेर जाऊ दिलं असतं.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. हो. काही कारणं दिली असती. हां. हम्म. तर लगेच त्यांनी जाऊ दिलं असतं. हम्म, हम्म.
सांगण्याचं तात्पर्य हे की ज्यावेळेस तुम्ही सत्यानेच वागायचं ठरवलेलं आहे तर तिथं तुम्हाला बऱ्याच वेळेस काही ॲडजस्ट करायला लागतं, काही समजून घ्यावं लागतं, काही गोष्टी सहन करून घ्याव्या लागतात.
हम्म. हां. बरोबर.
या सगळ्या गोष्टी येणारच. आणि केवळ आत्ताच्याच पिढीला नाही, आत्ताच्याच पिढीला सत्यतेने चालल्याने अडचणी येणार आहेत अशातला भाग नाहीये.
हम्म, हम्म. हम्म. हां.
आजपासून काही वर्षापूर्वींचीच गोष्ट जर आपण पाहिली, ज्यावेळेस सत्यतेचा विषय येतो तर त्यावेळेस सगळ्यांनाच सत्यवादी राजा हरिश्चंद्राची गोष्ट नक्की आठवते.
हम्म. हम्म. हो.
या ठिकाणी मलाही त्यांची गोष्ट सांगावीशी वाटतेय. त्यांचं नावच असं पडलंय, सत्यवादी राजा हरिश्चंद्र.
हम्म. हो, सत्यवादी.
आज जोही कोणी त्यांची आठवण काढत असेल किंवा त्यांचं नाव घेत असेल तर केवळ राजा हरिश्चंद्र म्हणत नाही,
हम्म. हम्म. त्याच्या मागे ते विशेषण लागतंच की सत्यवादी.
ते विशेषण लागतंच, सत्यवादी राजा हरिश्चंद्र.
हम्म.
तर हे विशेषण का लागतं? कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सत्यतेला इतकं महत्त्व दिलेलं आहे, सत्यतेचा आधार इतका जास्त ठेवलेला आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यांच्या जीवनामध्ये त्यासाठी त्यांना खूप काही सहन करावं लागलेलं आहे, बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागलेलं आहे.
हं, हं.
राजा हरिश्चंद्र हा मोठा राजपाट त्यांचा, त्यांची पत्नी आणि मुलगा यांच्यासहित छान राजपाट चालू होता.
हं, हं.
आणि एकदा रात्री झोपेत त्यांना स्वप्न पडलं होतं की विश्वामित्र आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांना माझं सगळं राजपाट मी त्यांना देऊन टाकलेलं आहे, त्यांना दिलेलं आहे, संपूर्ण राजपाट त्यांना दान केलेलं आहे, असं स्वप्न त्यांनी पाहिलं.
हं, हं. अच्छा. सगळं राज्य त्यांना देऊन टाकलं. अच्छा. हं, हं.
आणि दुसऱ्या दिवशी खरंच विश्वामित्र त्यांच्याकडे आले होते.
बरं.
आणि विश्वामित्र आल्यामुळे त्यांनी रात्री जे काही स्वप्नात पाहिलं ते त्यांनी विश्वामित्रांना सांगितलं.
हां. ओके.
आणि सांगितल्यामुळे विश्वामित्र हे ऋषी सुद्धा म्हणाले, जर स्वप्नामध्ये तुम्ही सगळं राजपाट मला दिलं होतं तर त्यानुसार तुम्हाला प्रत्यक्षात, कारण तुम्ही सत्यतेवर चालणारे आहात, म्हणून त्यांची एक परीक्षा चालू होती.
हं. तर आता प्रत्यक्षातही द्या. हां.
जसं काय ईश्वराने त्यांची परीक्षा घेण्याचं ठरवलं असावं, तर त्या स्वप्नानुसार विश्वामित्रांना मागितलं ते सगळं राज्य, तर त्यांनी खरोखर ते संपूर्ण राजपाट सत्यामध्ये विश्वामित्राला दिलं.
हं, हं. मागितलं त्यांनी. हां. हं, हं. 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 हं, हं. लोकं प्रत्यक्ष जीवनामध्ये समोरासमोर दिलेली वचनं सुद्धा मी नाही असं कधी बोललो असं म्हणून जिथे टाळतात, मी असं कधी वागलोच नव्हतो असं म्हणून टाळतात, तिथे या राजाची गोष्ट तर किती मोठी आहे, मोलाची आहे की स्वप्नातलं वचन त्यांनी पाळलं.
हो, <laughs> मी असं म्हटलंच नव्हतं. अगदी खरंय. हम्म. हा, त्यांनी पाळलं. आणि हे वचन पाळत असताना त्यांना आणखी बऱ्याच अडचणी आल्या.
हं. हं.
त्यावेळेस जेव्हा राजा हरिश्चंद्र आणि त्यांची पत्नी मुलासह जेव्हा ते राज्यातून बाहेर निघत होते, त्यावेळेस विश्वामित्रांनी त्यांना दक्षिणा स्वरूपात काही सुवर्णमुद्रांची मागणी केली.
हं. हां. अच्छा.
परंतु बरोबर हेही सांगितलं की तुमच्या राज्यकोषासहित संपूर्ण राज्य तुम्ही मला दान दिलेलं आहे, त्यातल्या द्यायच्या नाही.
हं. त्यातल्या द्यायच्या नाहीत. हां. मग म्हणजे एखादा विचारातच पडेल की आता काय करायचं?
तर <laughs> किती मोठी घटना त्यांच्या समोर आहे आता, किती मोठा प्रश्न आहे हा.
हं.
स्वप्नात दिलेलं वचन पूर्ण करताना विश्वामित्रासारख्या ऋषींनी पुन्हा दक्षिणाच्या स्वरूपात काहीतरी मागावं आणि जे मागावं त्याच्यातला एक अंशही आता त्यांच्याकडे नाही आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्यावेळेस राजा हरिश्चंद्रांनी आपल्या पत्नीला आणि पुत्राला विकलं
हं. बरं.
आणि काही मुद्रा मिळवल्या, पण तेवढ्या मुद्रा सुद्धा पुरेशा नव्हत्या विश्वामित्रांनी केलेल्या मागणीप्रमाणे.
हं, हं. हां. हां, हां.
तर त्यावेळेस त्यांनी पुन्हा स्वतःलाही विकलं आणि त्या मुद्रा विश्वामित्राला दिल्या.
ओ. हं. दिलेला शब्द पाळला.
दिलेला शब्द, दिलेला वचन, स्वप्नात दिलेलं वचन त्यांनी पूर्णपणे पाळला.
हं, हं.
आणि ते ज्या ठिकाणी काम करत होते, म्हणजे ज्यांच्याकडे ते स्वतःला विकले होते, ते म्हणजे एका चांडाळाला.
हं, हं. अच्छा.
आणि काही दिवसांनी तिथं एक स्त्री आली होती.
हं,
त्या स्त्रीचा जो मुलगा होता सर्पदंशाने त्याचा मृत्यू झाला होता.
अच्छा.
रात्रीची वेळ होती आणि राजा हरिश्चंद्र त्यांच्याकडे त्यांच्याकडे विकले गेलेले होते म्हणून तिथे काम करत होते, स्मशानामध्ये.
गुलाम म्हणून विकला गेले होते.
हा, स्मशानामध्ये काम करत होते.
हां.
आणि जेही मृतदेह यायचे तर त्यांचे जे संबंधी असतील, त्यांचे जे जवळचे असतील, त्या क्रियासाठी त्यांच्याकडून जे काही त्यांना मिळायचं ते त्याला त्यांच्या मालकाला ते देत होते.
हां.
आणि ज्यावेळेस एक स्त्री रात्रीच्या वेळेस आपल्या सर्पदंशाने मृत्यू झालेल्या मुलाला घेऊन ती स्मशानात आली आणि त्याची अंत्यविधी करायची होती, त्याची अंत्यविधी क्रियाक्रम जे काही करायचं होतं, त्यावेळेस राजा हरिश्चंद्र आले आणि ते करणार, पण त्यावेळेस अचानकच आकाशामध्ये विजा चमकल्या आणि तो प्रकाश त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर पडला.
हां.
तेव्हा राजा हरिश्चंद्राने त्या स्त्रीचा चेहरा पाहिल्यानंतर ते एकदम चमकले, जणू त्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
चमकले. हां.
कारण ज्या स्त्रीचा चेहरा त्यांनी पाहिला ती स्त्री त्यांची पत्नी होती आणि तिच्या हातात जे मूल होतं तो त्यांचाच मुलगा होता, जो सर्पदंशाने दगावला गेला होता, त्याचा मृत्यू झाला होता आणि त्याचं क्रियाकर्म त्यांना करायचं होतं.
ओ. जो सर्पदंशाने दगावला.
परंतु हे क्रियाक्रम करण्याचा जो कर होता हा कर त्यांना त्या स्त्रीकडनं घ्यायचा होता नियमाप्रमाणे.
बरोबर आहे.
परंतु आता त्या स्त्रीकडे सुद्धा काहीच नव्हतं. ते स्वतः त्यावेळेस थोडे भावूक झाले. भावूक झाले असताना देखील कर्तव्यनिष्ठ होऊन त्यांनी त्या स्त्रीकडे मुलाची क्रियाविधी करण्यासाठी कर मागितला आणि ती स्त्री स्वतःच्या साडीचा पदर फाडून ते कर चुकवलं.
हां हां.
आणि त्यावेळेस जी घटना घडली, ईश्वर सुद्धा जणू ईश्वराचे हृदय वितळलं आणि ईश्वर प्रगट झाले आणि राजा हरिश्चंद्राला म्हणाले की ही जी सत्याची तुझी परीक्षा आहे, या परीक्षेत तू पास झालेला आहेस.
पास झालास.
इतकी मोठी गोष्ट तुझ्या पुढे आली असताना देखील तू तुझ्या वचनामध्ये, तुझ्या सत्य धर्मामध्ये इतका सत्यनिष्ठ होऊन चालत आहेस, इतकी कडक परीक्षा तू पास केलेली आहेस, त्याच्यामुळे तुला काय पाहिजे माग.
अच्छा.
त्यावेळेस राजा हरिश्चंद्राने हेच सांगितलं की माझ्या या स्त्रीच्या पुत्राला पुन्हा जीवनदान दे. आणि अशा प्रकारे त्या पुत्राला जीवनदान मिळालं आणि ह्या सत्याच्या परीक्षेमध्ये पास झाल्यामुळे त्यांचा राजपाट पुन्हा त्यांना मिळाला आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांचं राज्य चालू झालं.
परत मिळाला.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य विशेष इथं हे ही गोष्ट का सांगावीशी वाटली की ज्यावेळेस आपण सत्याच्या मार्गावर चालतो त्यावेळेस अडचणी या येत असतात, परंतु तुम्ही त्या ठिकाणी मजबूत होऊन चालायचं असतं.
हां.
चालल्यानंतरची जी प्रगती किंवा जो प्रकाश तुमच्या पुढे येणार असतो तो फार मोठा असतो, तो फार आनंददायी असतो आणि तो दीर्घकालीन असतो.
सत्याचा जो परिणाम आहे तो दीर्घकालीन आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
जेव्हा आपण खोटं काहीतरी आधार घेतो त्याचा परिणाम अल्पकाल असतो, पण सत्याचा परिणाम हा दीर्घकाल असतो आणि अनंत आनंददायी असतो.
बरोबर. दीर्घकालीन असतो. हं, हं.
त्याच्यामुळं आपण सत्यनिष्ठ होऊन जेव्हा चालत असतो तर त्याला आपल्याला परीक्षाही द्यावी लागेल, अडचणी ह्या पार कराव्या लागतील.
हं. हं, हं.
पण काही चांगले लोक आहेत जे सत्यवादी राजा हरिश्चंद्राची गोष्ट खूप चांगल्या रीतीने घेतील, ह्याचा भाव समजून घेतील.
हां. हं, हं. हं, हं.
पण आजच्या जगामध्ये काही असेही लोक भेटतील ज्यावेळेस कोणी एकदम सत्याने चाललेलं असेल, नाही बाबा मी तर असं काही खोटं बोलणार नाही, मला काय असं सांगू नकोस, मी काय असं कोणाला तुझ्याबद्दल असं काही खोटं सांगू शकत नाही, तर फसवणार नाही, तर लगेच काय फार सत्यवादी राजा हरिश्चंद्र बनायला जाऊ नकोस.
हं, हं. फसवणार फसवणार नाही कोणाला. हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे कुठेतरी नकारात्मक रीतीने काही लोकांनी या गोष्टीला उचललेलं आहे.
हां. बरोबर आहे.
फार सत्यवादी राजा हरिश्चंद्र व्हायला जाऊ नकोस म्हणजे काय, या उलट प्रेरित केलं पाहिजे की खरंच आपण सत्यवादी राजा हरिश्चंद्र बनलं पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे आजही तो व्यक्ती शरीर रूपात या सृष्टीवर नसतानाही देखील त्यांचं नाव अजरामर झालंय ना,
हं. पण म्हणतो की मरावे परी कीर्ती रूपे उरावे.
कीर्तिरूपी उरावे.
मग सत्यता ह्या एका गुणाच्या धारणेने राजा हरिश्चंद्राचं नाव आजही सर्वमुखी आहे आणि एक उदाहरण म्हणून आजही त्याच्याकडे पाहिलं जातं.
हा, सर्वमुखी आहे, पाहिलं जातं. म्हणजे जगापुढे ते एक उदाहरण मूर्त, प्रेरणामूर्त बनलेले आहेत.
हं, हं.
त्यामुळं आपल्याला जीवनामध्ये जेव्हा सत्यतेचा मार्ग धारण करायचा आहे, सत्यनिष्ठ होऊन चालायचं आहे, सत्यतेच्या आधारावरच पुढं जायचं आहे, कारण त्यानंतरचा जो परिणाम तुम्हाला दीर्घकाळ मिळणार आहे, तर त्यासाठी या सत्यतेला स्वीकारणं म्हणजेच स्वतःला अजर अमर बनवणं.
हां. हं, हं. हं. हं.
कारण जे सत्य आहे ते दीर्घकाळ आहे, म्हणून शरीर जरी संपलं तरी तुमच्या या गोष्टी, तुमच्या पुढे मिळालेले हे परिणाम आणि प्रगती अविनाशी राहील.
हं. हं.
म्हणून म्हटलं जातं सत्य ह्याचा अर्थ आहे अविनाशी.
हं. म्हणजे जसं आपण तुम्ही म्हणत होतात की अजर अमर अविनाशी आत्मा आहे, त्यामुळे हे सत्य जर आपण कायम लक्षात ठेवलं तरी शरीर सुटेल, पण सत्याची कास जी आहे, तो जो गुण आहे तो मात्र आत्म्याने कायम आपल्याबरोबर ठेवला पाहिजे.
हा, आत्मा आहे. हा, बरोबर, ठेवला पाहिजे.
आणि युवांनी खरंच, युवा पिढीनी ही गोष्ट समजून घेऊन सत्य मार्गावर चालणं गरजेचं आहे.
चालणं हे फार गरजेचं आहे.
अशक्य नाही, थोड्या अडचणी येतील पण अशक्य मात्र अजिबात नाही आहे.
हम्म. येतील अडचणी येतील, म्हणून मला इथं विशेष सांगावंसं वाटतं, आम्ही रोज जे ज्ञान अध्ययन करतो तर त्या ज्ञान अध्ययनामध्ये परमात्माचे एक खूप सुंदर महावाक्य आहे.
हं. हां.
ते महावाक्य असं आहे की सत्य की नाव हिलेगी डुलेगी लेकिन कभी डुबेगी नाही.
हं.
हिलेगी डुलेगी म्हणजे अडचणी येतील पण डुबेगी नाही.
अडचणी येतील पण कधीच बुडणार नाही.
हां.
म्हणजे जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याचं जीवनाचा बेडा नेहमी पार होणार, चांगल्या पद्धतीने तो प्रगतीपथावरच जाणार, त्याचा बेडा कधी डुबणार नाही, त्याची जीवननैया खूप चांगल्या पद्धतीने पार लागेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. जाणार. हम्म. खूपच छान माहिती म्हणूया किंवा खूपच छान प्रकारे तुम्ही मोटिवेट केलं आज युवा पिढीला, आपल्या सगळ्या युवा मित्रमैत्रिणींना, की जरी अडचणी आल्या, थोडंसं कुठेतरी पाय मागे घेऊन खोटं बोलावं असं वाटलं तरी देखील मनात एक दृढ निश्चय करून पुढे जायचंय आणि सत्याची कास सोडायची नाहीये.
हम्म. खरंय.
आजच्या संपूर्ण चर्चेविषयी तुमचे मनापासून धन्यवाद.
ओम शांती.
प्रेक्षक हो, आज आपण सत्यतेविषयी दीदींकडून जाणून घेतलं. रामदास स्वामी मनाच्या श्लोकात म्हणतात, मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. अर्थात आपल्या मनाला, स्वतःला जे सत्य वाटतंय, जे खरं आहे ते नेहमी सत्य तसंच मांडावं, ते कधीही सोडू नये आणि जे खोटं आहे ते कधीही मांडू नये. किती छान बोध आपल्याला रामदास स्वामींनी केलेला आहे. आजच्या युवा पिढीने जर सत्यतेचा हा गुण अंगीकारला, प्रत्यक्ष जीवनामध्ये उतरवला तर नक्कीच युवा पिढीला पुढे जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आजच्या भागात इथेच थांबूया. नवीन भागात यूथमधल्या एच अर्थात होप, आशा यासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.